जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये बरेच दिवस झाले वातावरणाची कुठलीही मोठी अपडेट नाही आहे, पण सध्या चालू असलेली थंडी आणि सध्या सक्रिय असलेला अल्निनो सॉरी लानिना हा अजूनही अरबी समुद्रामध्ये ॲक्टिव्ह आहे. आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये आपण सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेटकडे फोकस करतोय, जेणेकरून तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत तुम्हाला पुढचा पावसाळा, त्या अगोदर आपण येणारा उन्हाळा आणि चालू असलेला हा डिसेंबर महिना कसा जाईल याचं गणित लागून जाईल. मित्रांनो, इंडियन ओशन सिस्टीममध्ये महत्त्वाचे बदल पाहायला मिळत नाही आहे, पण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र हे श्रीलंकेजवळ एका पाठोपाठ एक बनत आहे. आजच्या अकरा आणि बारा डिसेंबरच्या कालखंडामध्ये सुद्धा या लो प्रेशरमुळे श्रीलंकासारख्या ठिकाणी, आंध्र प्रदेशसारख्या ठिकाणी वातावरण खराब आहे. श्रीलंकेमध्ये धोधो पाऊस सध्याही चालू आणि सक्रिय परिस्थितीमध्ये आहे. डब्ल्यू डीकडनं जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सतरा, अठरा आणि एकोणीस अशा तारखेदरम्यान थोडंसं कोकण किनारपट्टी, नाशिक क्षेत्रामध्ये धुई धुराळी येण्याचे अंदाज आहेत आणि पावसाशी निगडीत वातावरण ह्याही कालखंडात नाही आहे. बंगालच्या उपसागरामध्ये याच कालखंडामध्ये सोळा डिसेंबरच्या आसपास मोठं लो प्रेशर बनणार आहे, पण थंडी आणि डब्ल्यू डीची ताकद एवढी आहे की ह्या डब्ल्यू डीच्या वातावरणामुळे हे लो प्रेशर इकडे सक्रिय देखील होत नाही आहे. कुठे आपल्या भागामध्ये त्याचा परिणाम दिसत नाही आहे महाराष्ट्रामध्ये. तर जानेवारीचा प्रभाव आपण पाहूया पहिले. जानेवारी महिना जसा डिसेंबर गेलाय तसाच तोही महिना जाणार आहे, पण जानेवारीची एंडिंग थोडीफार खराब वातावरणाची असू शकते, त्यामुळे जानेवारी बी धोके स्पष्ट तो ना नाहीच म्हटलं तरी चालतंय. तर हा झाला डिसेंबर आणि जानेवारीचा आढावा. जानेवारी दोन हजार सव्वीसची आपण अपडेट बघितली आहे. पावसाची शक्यता त्या कालखंडामध्ये नाही आहे. पण आता एकंदरीत फोकस आपण जर मार्च महिन्याकडे केला, फेब्रुवारीबद्दलही बघणारच आहोत, पण मार्चमध्ये केला तर प्रशांत महासागरातील लानिना जी ॲक्टिव्हिटी आहे नॅचरल कंडिशनमध्ये जानेवारीत केल्याच्या नंतर ती अल निनोकडे कल मारते. त्यामुळे प्रशांत महासागरामध्ये होणाऱ्या वातावरण बदलाचे संकेत अशा खंडामध्ये पाहायला मिळतील आणि कमकुवत होईल जी मान्सूनची टफ रेषा ट्रेंडिंग ट्रेंड विंड्स म्हणतो आपण त्याला, त्या कमकुवत झाल्यामुळे डब्ल्यू डीला आणखीन प्रोत्साहन मिळेल. जो मान्सूनच्याही पेक्षा खतरनाक पद्धतीचा पाऊस मानला जातो, उन्हाळ्यातला अवकाळी पाऊस म्हणतो, तो फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन टप्प्यामध्ये राजस्थान आणि गुजरातच्या लगतच्या भागापर्यंत तो मॉडेलनुसार दिसतो. महाराष्ट्रामध्ये फेब्रुवारीमध्ये सुद्धा तो पाऊस संभाव्य शक्यता दिसत नाही आताच्या स्टडीमध्ये, पण एक आपण काल्पनिक आणि एक संकेत जर त्याचे पाहिले ना तर थोडंफार एरिया जो आहे जळगाव खानदेशमधल्या काही पर्टिक्युलर भागांमध्ये आणि त्यानंतर इकडे विदर्भाच्याही काही पर्टिक्युलर भागांमध्ये, म्हणजे जसं की खामगाव वगैरे जे काही भागांमध्ये दरवर्षी थोडंफार का होईना वातावरण सक्रिय होतं, अशातला प्रकार तिथे दिसतो आहे. फेब्रुवारी काही म्हणावा असा खतरनाक दिसत नाही.
मार्च मात्र तेवढा पद्धतीचा पाहायला मिळतोय मित्रांनो, पण तारखा मात्र अद्यापही आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत डिक्लेअर केला नाही. कारणही तसं आहे, कारण की थंडीची जी सुरुवात झालेली आहे आणि त्याचा जो काही शेवट होणार आहे, जशी सुरुवात उशिरा झाली तसा शेवटही उशिरा होईल, त्यामुळे थंडीमुळे हे वातावरण बळकेल अशी शक्यता मॉडेलनुसार याच्यामध्ये दिसत नाही. त्यामुळे याबद्दल गारपिटीची भीती देणं किंवा गारपिटीचा क्षेत्र महाराष्ट्र असणं हे सांगणं देखील स्पष्ट चुकीचं ठरू शकतं. त्यामुळे एक लक्षात घ्या की उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचा अवकाळी पाऊस होणार आहे याबद्दलही वक्तव्य आपलंच आहे आणि शक्यताही कमी आपण म्हणतोय, पण कारणं तशी मजबूत आहेत की जो ज्यावेळेस मान्सून चांगल्या पद्धतीने बरसला आहे आणि मान्सून चांगल्या पद्धतीने गेला आहे तो उन्हाळा देखील त्या पद्धतीनं क्लिअर राहिलेला आहे. आज जर आपण पाहिलं ना, टफ रेषा ज्या आहे तो मार्च, एप्रिल आणि मे या तिन्ही महिन्यामध्ये ॲक्टिव्ह दिसतात, पण त्या धरसोडमध्ये आहेत, ज्याची अंदाज देणं, ज्याचा विश्वासार्ह आपल्याला देणं हे तिथे जमत नाही. आता अंदाजामध्ये जर सांगायचं झालं तर हे तिन्ही महिने थोडी खराब वातावरणाचे आहेत, पण एका पाठोपाठ एक एक लगट राहणं किंवा शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान करणं यामध्ये ती शक्यता दिसत नाहीये. आता तीन गोष्टीला मी दिलासा देईल. यामध्ये एक गोष्ट माझ्या थोडी अडचणी देऊ शकते, ते म्हणजे हळद उत्पादक शेतकरी हळद वाळवणीच्या टायमिंगला काही भागांना थोडा परेशान करणारच आहे. तो भाग म्हणजे एप्रिल एंडिंगचा असेल आणि मेची सुरुवात वगैरे असू शकते. त्यानंतर हरभरा काढण्याच्या वेळेस जो काही हरभरा फेब्रुवारी एंडिंगला येईल किंवा मार्च स्टार्टअपला येईल तर त्यावेळेस थोडी गहू उत्पादक शेतकऱ्यांना धास्ती असेल. पण महाराष्ट्रातल्या मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा गहू दिलेल्या वेळेमध्ये जर काढला तर तो सुखरूप निघू शकतो. पर्टिक्युलर एरियामध्ये त्याचे पडसादही राहतील, कारण की कच्चा माल तर आपण काढण्याचं सजेशन देत नाहीये, पण तशा पद्धतीचं वातावरण ही उन्हाळ्यात ॲक्टिव्ह राहण्याची शक्यता आहे. टक्केवारी मात्र खूप घसरण आहे आणि ही कमीही होण्याचे चान्सेस आहेत. मग आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगू शकतो की जवळपास तुम्ही एवढेही घाबरले जाऊ नका, जेवढ्या पद्धतीनं हा पाऊस येण्याचे संकेत मॉडेल जरी देत असलं तरीसुद्धा यामध्ये काही चांगला बदल झाल्यास तुम्हाला पुन्हा कळवण्यात येईल. तोपर्यंत जय शिवराय. आणि एक विशेषतः आपले एक ॲप्लिकेशन आहे तोडकर हवामान अंदाज प्ले स्टोअरवरती, त्या प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्णतः माहिती लाईव्हच्या दरम्यानमध्ये पाहायला मिळते. दररोज तर लाईव्ह आपण पाऊस वातावरण नसल्यामुळे घेत नाहीये, पण ज्यावेळेस तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करता, त्याचं पॅकेज निवडता, त्यावेळेस तुम्हाला लाईव्हच्या अगोदरच एक नोटिफिकेशन मेसेज टेक्स्टमध्ये येऊन जातो की आम्ही लाईव्हला येतो आहे. त्यावेळेस तुम्हाला ती लाईव्हची प्रोसेस पाहायला मिळते. तर जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.
हो हो सर, नक्कीच सर. मी कामात असल्यामुळे तुम्ही स्वतः रेकॉर्डिंग दिली त्याबद्दल देखील सर धन्यवाद सर.
नक्कीच.
आणि नक्कीच सर, सगळ्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करावा. आता यूट्यूबवर लाईव्ह नाही आणि आता ॲपवरच लाईव्ह येतं. नक्कीच ॲप इन्स्टॉल करावे. हो सर, चालेल.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.